विनाकारण बहाणेबाजी बहानेबाजी तुमचे मनाचे शब्द घालून ठरून शब्द घालून आमची मात्र काय दिशाभूल का। दिशा तुम्ही आता करू नका कारण आमचा समाज खूप दिवसाचा लढतोय मेटा कुठे आलाय त्याचा काय अंत तुम्ही सगळेजण मिळून बघू नका त्याच्या संयमाचा उद्रेक होऊ देऊ नका माझी विनंती तुम्हाला सगळ्या पक्षाच्या लोकांना की तुम्ही निवडणुकीच्या तोंडावरती काहीतरी स्टेटमेंट करायची आणि मराठ्यांना दिशाभूल करायचं आणि मराठ्यांच्या बुद्धीत भेद करायचा हे काम मात्र तुम्ही इथून पुढच्या काळात प्लीज कुणीच करू नका कारण ज्या होणाऱ्या गोष्टी नाही या त्या निवडणुकीच्या तोंडावर मांडून माझ्या मराठा समाजाला फसून तुमच्या निवडणुकीचा चान्स तुम्ही मारून नेण्यासाठी दोघही स्टेटमेंट वेगळे वेगळे करू नका त्यांनी म्हणायचं बैठक लिया यांनी जायचं नाही यांनी म्हणायचं बैठक लिया आता त्यांनी जायचं नाही आता यांनी मागे करायचं त्यांच्याकडं मग त्यांनी ऐकायची नाही म्हणजे हे तुमच्या दोघांच्या नाटकात आमच्या गोरगरीब पोरांचा मराठ्यांच्या पोरींचा शिकणाऱ्या पोरांचा बळी घेऊ नका कारण तुम्ही आता आचारसंहित आता लागणार आहे आता काहीच होणार नाही पुन्हा बोलताना बोलणार मागणी केली होती ते म्हणणार उशिरा केली होती म्हणजे तुम्ही पुन्हा आम्हाला यातच काढणार दोघ जण मिळून नाही तुमची निवडणूक तुम्ही मारून नेणार तुम्ही निवडणुकीत तुम्ही मतं घेऊन बसणार हे मात्र तरी या महाराष्ट्रात होणार नाही हा तुम्ही एक करू शकता मग दोघं जण मिळून दोघ जण मिळून महायुती महाविकास आघाडी तुम्ही दोघ जण मिळून एक गोष्ट करू शकता की निवडणूक लागायच्या आत आत्ता त्या चार पाच दिवसात आठ दहा दिवसात काय आचारसंहिता लावणार आहे त्याच्या आत, आत। तुम्ही मराठ्यांना ओबीसीच्या आरक्षणात घ्या सत्तावीस टक्के आरक्षणाच्या आत पन्नास टक्के मर्यादेच्या आत मराठ्यांना घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय मर्यादा वाढवायची ते वाढ पण मराठ्यांना मात्र तुम्हाला पन्नास टक्क्याच्या आतच घ्यावं लागणार आहे सत्तावीस टक्के आरक्षणात हे मात्र लक्षात असू दे तुम्ही निवडणूक झाल्यावर जर असं काही कराल ते शक्य नाही ते कधी होणार नाही आणि तुम्ही मराठ्यांचा पुन्हा पुन्हा निवडणुकीत उपयोग करून घेणार आणि माझ्या मराठ्यांच्या लेकराचं वाटुळं करणार मी सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनाही सांगतो गोरगरिबांना की हे प्युअर नाटक हे त्यापेक्षा आपण आपल्या या ध्येयावरती राहू आपण आपला शब्द त्यांना काय दिला आपण तुम्ही मर्यादा वाढवा आमचा विरोध नाही पण आचारसंहिता लागायच्यात हे मराठ्यांनी समजून घ्या महाराष्ट्रातल्या आचारसंहिता लागायच्यात मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आर्थ सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात आधी घ्या खूप शब्द आहे आपला त्यांना आणि मग मर्यादा वाढव असं करत असतील तर दोघांचंही कौतुक पण तुम्ही नुसते असे बच्चे न करणार असलात हेनी इकडून गुगली टाकायची त्यांनी तिकडून गुगली टाकायची आणि मधी हो मराठीला खेळत ठेवायचे मराठीत तुम्हाला खेळणार आहेत हे मात्र सत्य आम्हाला ते आत्ता मान्य नाही कारण आम्हाला अगोदर घ्या मग तुमच्या मागणीचं कौतुक आणि सुद्धा कौतुक दुसरा प्रश्न असा आहे सत्ता की सत्ताधारी आणि विरोधक यांची भूमिका तुम्हाला एक सारखी वाटते का आणि तसं जर असेल तर आगामी निवडणुकीमध्ये तुमची भूमिका काय असेल नाही नाही त्यांची एक नसते तर मग आता इतकी वर्ष लागली असते का पंच्याहत्तर वर्ष या पाच वर्षात दोघांची सत्ता आली व आणखीन काय एक पाहिजे तुम्हाला ते इथं आमच्या गोरगरिबांना मारा कुठे केल्या त्यांना निवडून आणायसाठी तेव्हा चांगला नाही म्हणे उमेदवार याला निवडून आणा आणि याला निवडून आणण्यामुळे याला हनामाऱ्या झाल्यात डोके फोडाफोड्या झाल्यात लोकांच्या गोरगरिबानी यांसाठी केल्या आणि हे दुसऱ्या दिवशी म्हणले आपण एक येत पाठच सुरू झाले शप्ता यांच्या काहीच्या दिवसा झाल्या दुपारा आणि आमच्या डोळ्यात एकता महाराष्ट्राच्या डोळ्यात सत्तर पंच्याहत्तर वर्षात इतकी धूळ कुणीच फेकली नसल इतकी चटणी कुणीच फेकली नसल इतकी देहा दुपारा भाजप विरोध दाखवतोय काँग्रेसला काँग्रेस विरोध दाखवतोय शिवसेनेला शिवसेना विरुद्ध किती भाजपला भाजप विरुद्ध दे राष्ट्रवादीला आणि सत्तेत कोण साथ। आहेत तुम्ही सहाचे सहा म्हणजे नेमके शत्रू आम्ही आहेत काय गोरगरीब आम्ही तुम्ही मात्र मित्र आणि आम्ही शत्रू किती कमालेनी आणि वाटतं आम्ही शान आहेत पांढरे कपडे घालतात म्हणून तुमच्यापेक्षा कितीतरी हुशार गुडघेत करायला चिखलात काम करणारा माझा शेतकरी त्यांनी वळ केलंय तुम्हाला आईला आपण निवडून दिलेला तिकडे कार लोक म्हणतात तुम्ही विरोधी पक्षात आम्हाला शोभता आम्ही तुम्हाला निवडून दिले आणि लोक म्हणतात ज्याला आम्ही निवडून दिले तो सत्य शोभतोय कारण सत्ताधाऱ्यांना मतदान दिले लोकांना ते मानणे तुम्ही विरोधी पक्षात बसलात ती मंदारी तुम्हाला मान्य तुम्ही सत्तेत बसलात आला लाखलात तर जनतेला ते मान्य मग तुम्ही दगा फटका केला जनतेला मान्य नाही अजिबात मान्य नाही कारण भरोसाच नाही राहिला लोकांवर किती यार उघड उघड कार्यक्रम केला तुम्ही म्हणताय आणखीन काय पाहिजे हे एक नाही आणखीन काय पाहिजे फक्त आमचा बळी देऊ नका तुम्हाला काय करायचं करा, करा? का का। का करनार ना, ना ना, तुम्ही सहाय्यक राहा आणखीन त्याला दहा आवारा पक्ष जोडा आणि आपले सगळेजण मिळून तुम्ही सत्तेत राहा आमच्याशी धागा फटका नका गो आमच्याशी धागा फटका केला तुमचा सुपडा साफ करणार म्हणजे करणार आम्ही सोडणार नाही तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर आम्हाला फसू नका पण मी तुम्हाला एक प्रामाणिकपणाने सांगतो की मी एक महिन्यापासून राजकीय भाषा माझ्या तोंडात नाही मी बोलत नाही मला बोलायचं पण नाही मी फडणवीस साहेबाला फडणवीस साहेब शब्दशिवाय बोलवून त्यांनी मग आमच्या बहिणीचे डोके फोडले गोळ्या घातल्यात आम्हाला तरी साहेब बोल कारण आमच्या संस्कार आहेत जातवान मराठा आहे आमच्या संस्कार आहेत चांगलं बोलायचे चुकल्यावर सोडायचे नाही हे बी संस्कार आहेत आमच्या कारण क्षेत्रीय मराठा आमचे क्षेत्रीय पण जागा होतो आमचं तिथं हो पण आम्ही मान मर्यादा सोडत नाही आम्ही आमच्या संयमाना राहतो आम आम्ही दमदार समाज आहे तुम्ही आम्हाला कितीतरी त्रास दिलाय आमच्यावर यासाठी नेमल्यात तुम्ही आमच्या खोटे केसेस केल्यात त्या एकही मागे घेतलेल्या येत तुम्ही आमचे गॅजेट तिनेही लावले नाहीत हैदराबादचे लावले नाहीत तुम्ही सगळ्या श्वराची अंग बलबाजीवणी केली नाही कारण तुम्ही वाशीत आम्हाला शब्द दिलेला आहे गुलालाचा अपमान होऊ देऊ नका मी त्याच वेळेस सांगितलं होतं तरच गुलाल उधाळा असं सरकारला त्याच व्यासपीठावर सांगितलेलं आहे मी जाहीर महाराष्ट्राने बघितलेलं आहे नसता गुलाल उधळू नका त्यांनी उधाळला अपमान होऊ देणार नाहीत म्हणून म्हणून मराठ्यांनी उधाळला त्यांचा गुलवार रोसवायची ताकद फक्त मराठीत तुम्ही आमचं काहीच काम केलं नाही मराठा आणि कुणबी एक हेही केलं नाही तरी पण आमच्यावर हल्लाही घडून आणला प्राणघातक हल्ला घडून आणला आमच्यावर केशीचही झाल्या तरीही आम्ही फडणवीस साहेबाला फडणवीस साहेबच म्हणतोय एक महिन्यापासून आम्ही राजकीय के स्टेटमेंट केलेलं नाही कारण मला माझ्या समाजात राजकारण जायचं नाही आमचा देश सगळ्या समाजासाठी काम करायचं आहे मराठ्यांसाठी आम्हाला आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे आणि आमचं समाज आम्हाला मोठा करायचा आहे राज्यापासून केंद्रापर्यंत आमचे पोराधिकारी झालेले आम्हाला बघायचं हे उद्देश ते फडणवीस साहेबांना आचारसंहिता लागायच्या द्याव आणि मला शंभर टक्के खात्री फडणवीस साहेब आचारसंहिता लावणार नाहीत मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी केल्याशिवाय कारण मी लोकसभेला सांगितलो होतं की फडणवीस साहेब निवडणुका घेणार नाहीत का तर मराठ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्याशिवाय त्यांनी हलक्यात घेतलं त्याला आम्हाला मराठ्याला मराठ्याला किंमत दिली नाही हि अपमान केला त्यांना वाटलं का हे चिल्लर येत काय करणार आहेत मराठीमध्ये काय आ, आता आम्ही काढते ना ते नाही म्हणले का मग उडून टाकू आम्ही असे आंदोलन केले तसं ते त्या टायमाला लोकसभेत टायमाला बी अ फडणवीस साहेब म्हणले हे आता उडून टाकू पार पाला काय पाला पाचोळ्यासारखे उडून टाकू मग मोदी साहेब इकडेच होते महाराष्ट्रात काही मग मराठ्यांच्या लक्षात आलं घेऊ नका म्हणलं तरी घेतलं मग मराठ्याला कचका दाखवला ग मराठी असं कचका टाकलं व बाट्यात नागर धरला झाड आण कसा नागर झाला खापा खप कुंकडवी कोण पडलं कोणालाच मिळ नाही लागला फक्त विचारित होते दोन महिने ते शॉर्ट बसल्यासारखा मी कस का पडू रे म्हणजे तसं ह्यावेळेस फडणवीस साहेबांनाही सांगतो की ते आचारसंहिता लावणार नाहीत ही शंभर टक्के खात्रीने सांगतो मी तुम्हाला निवडणुका घेणार नाहीत मराठ्यांना डावलून या राज्यात सत्ता अन्न सोपी गोष्ट नाही मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची फडणवीस साहेब अंबलबाजून करणार म्हणजे करणार मी खात्रीनं सांगतो नाही केली मग मात्र आपल्याला फडणवीस साहेब बोलायचं नाही भाऊ हा किती पर्डीन मग भाट्या नागर होता का आडा होता का आठ बायली नागर होता मग मात्र सांगायचं नाही मुद्दा शेवटी काय असत आपण एका गरीब खचलेल्या आशावादी समाजाचं काम करतो गोरगरिबांच्या मराठ्यांचं आपण काम करतो त्यावेळेस आपल्याला आशयाने राहायला लागतं संयम धरून राहायला लागतं दमदारपणानं हाताळायला लागतं शांत डोकं ठेवून चालवायला लागतं एवढा मोठा समुदाय म्हणून काही निर्णय घ्यायचे काही कुंकडं मारामाऱ्या करायला लावायचे किंवा आंदोलन करायला लावायचे हे मला शोभत नाही म्हणून आम्ही आणखीन आशावादी आहे की फडणवीस साहेब शंभर टक्के करतील आणि आठ दिवस नाही झाले हो तुम्ही म्हणता आठ दहा दिवसात आचार साहेशे क्रमांकाला मराठा आणि कुण बी ओ विषय यादीत एका घंट्यात शासन निर्णय होऊ शकतो एक घंटा फक्त एका घंट्यात होऊ शकतो मराठा आणि कुणबी असं घडलंय दीडशे जाती होत्या आधी त्याच्या साडेचारशे झाल्या आत्तापर्यंत पोट जाती उपजाती म्हणून घातल्यात मराठ्यांची पोट जात कुठे होतीच ना आमचा व्यवसाय एक आहे रोटीपिटी व्यवहार एक आहे परंपरागत आमचे सणवार सारखे सारखे आमचे देवळ सारखे आहेत जमिनी सारख्या त्यांचं आमचं रक्त सारखं ते बी पॅन्टीज घालते आम्ही पॅन्टीज घालतो सारखंच काहीच बदल नाही ते गण लावतात आम्ही गण लावतो एकामेकाला मुली देतोय भाकरी खाते ते आम्ही भाकरीच खातो सारखा व्यवसाय सुद्धा त्यांचा शेती आमचा शेती त्यांचा शेती आणि आमच्या इकडे समुद्र आम्ही व्हाडी आणतो तिकडं असं काही नाही सगळं सारखं आहे एका घंट्यात होऊ शकतं आठ दिवसाची गरज नाही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी उद्या सकाळी होऊ शकते तीनही गॅजेट आत्ता लागू शकतात आज कॅबिनेट आज लावू शकते ते लगेच कारण सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं शासनाकडे हैदराबादचं गॅजेट दुसऱ्या राज्यात आहे त्याला लागतोय तर शिंदे समितीने मागच पाच महिन्यापूर्वी आणलेले गॅजेट आणून सुद्धा आठ हजार पुरावे सापडले शंभूराजे साहेबांनी सांगितले जास्तीचे पाहिजे काय आणखी करायचं म्हणल्यावर एका घंट्यात होऊ शकत आणि मर्यादा वाढायचं ठरलं ते ही एका दिवसात होऊ शकत कारण वरती येत खाली हेच येत खालून वरून हेच येत दोन्ही कुणा आणत लागत खालूनही आणायला लागतं वरूनही आणायच लागत लोकांना कुठं बसाव रानातण नाही भाऊ सगळं आता सांगून कस तिथं तुफान पोटे येणार येतात नुसते वाट बघत आहेत दसरा कोणच्या दिवशी काही काही रतीत जाऊन आले म्हणून सकाळी फोन आला मला ते म्हणजे रतीत जाऊन आलो दसऱ्या आले म्हणलं दसरा बारा तारखेला आहे ते म्हणलं लय मोठ्या गाड्या घेऊन आल तो झोपीतच गेल त माघारी झाला झाला दम खात नाही दादा मी बी गेलतो ते बी नाही मी बी गेलतो माणसं जाते हो आ... उत्कंठा असे शिगेला पोहोचले ना असं झपायचे कोण काय करत काय नाही गावचे गाव गाड्या वीस वीस तीस तीस काढले आमच्याच गाड्या आमच्या ट्रॅक्टर आमचं डिझेल फक्त कंपन्या त्यांच्या एवढंच नुसते विकत घ्यायला आम्ही त्यांचं बाकी काय नाही नुसतं विकत घ्यायला आमचं काहीच नाही आमचं मात्र कोणी एकत घेत नाही जेवारी घेत नाही बाजरी घेत नाही गहू घेत नाही कापूस घेत नाही आमच्या तुरी कुणी घेत नाही आमचे कांदे कुणी घेत नाही आमच्या दरांशी घेत नाहीत आमचे कोणते फळ नाहीत आमच्या मोसंब्या कोणी घेत नाहीत घेतात तर चांगली असली तरी मध्ये ते डागपाडा त्यांच्याकडे गेले डाग क्लियर होतो त्या जागेवर बारीक चिट्टी चिठटी त्या डाग जागेवर झाली ती दोनशे रुपये किलोची आमची वीस रुपये किलो लय अवघडी भाऊ पण दसरा मेळावा म्हणजे पारंपरिक हे जाताचा जातीचा राजकारणाचे संबंध नाही राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांची इच्छा होती अनेक वर्षापासून की पारंपरिक दसरा मेळावा असला पाहिजे राजकीय नसला पाहिजे आणि ती इच्छा पूर्ण झालेल्या दिवसानं त्यामुळं ताकदीनं कानाकोपऱ्यातले जनता तिथे येणारे शेतकरी येणारे बारा येणारे येणार आहेत आठपगड जातीचे लोक येणार आहेत सगळ्या जाती धर्माचे लोक धर्मा त्या मेळाव्यावर आणणार कारण राजकीय मेळावे खूप आहेत सामाजिक परंपरेचा मेळावा नव्हता हो तो फक्त सामाजिक परंपरेचा मेळावा आहे ताकतेनं ना लोक येणार आहेत मला तर काल अशी माहिती मिळाली मी कालच पत्रकार बांधवाला सांगितलं ले। बीड जिल्ह्यात का काय एका एका तालुक्यातून पाच पाच का सहा सहा हजार स्वयंशोक झाले म्हणजे पन्नास का पंचावन्न हजार स्वयंसेवक आहे एवढी मोठी तयारी जेवणाची व्यवस्था केली त्यांनी गावोची गावो, गावो रस्त्यावरती पाण्याच्या टाक्या आणून ठेवणार आहेत प्लास्टिकच्या टिपाळ फिफाडं भोर, भोर म्हणजे जाताना पाणी प्यायचा जास्त त्रास होतो येताना होत नाही पण जाताना जास्त होतो मोटरी सुरू करून ठेवणार आहेत लोक बोरचे पाणी सुद्धा रस्त्यावरती सोडणार आहेत लोकांना लोका पाण्याच्या अडचण शेतातले बोअरचे सुद्धा आणि मी प्रशासनाला सुद्धा बीडच्या सांगितलं ते अरुंदरुस्ती येतं थोडे शासनानं आणि प्रशासनाच्या प्रतिनिधींनी सुद्धा लक्ष घालून ते रस्ते जरा मोठा लय केले तर तिथं ट्रॅफिक जाम होणार नाही दोन दोन तीन तीन वाहन बसतील फुल तयारी महिलांसाठी तिथं तयारी केली चालू आहे मला वाटतं काहीतरी जे सी साफसफाई चालू कारण तिथे राऊंड मोठा आहे काय मला वाटतं काहीतरी सातशे तेवीस शे काहीतरी असं खूप मोठं राऊंड येतो तिथं सगळं काम सुरू आहे आणि बीड जिल्ह्यातले मराठी कालची बातमी आणि बीड जिल्ह्यातला शेतकरी बीड जिल्ह्यातला अठरा पगड जातीतला माणूस ओबीसीतला माणूस सगळ्या जाती धर्मातला माणूस घरीच राहणार नाही पुरा बीड जिल्हा अख्खाची अख्खा घरदारासहती दूर जाणार गड सर करणार आहे तो पुरेचे पुरे हीच राज्यातली परिस्थिती कारण पुढे लागणार आहेत निवडणुका आचारसंहितात काही घेता येणार नाही कारण आम्हाला अडचणी असतात ना गरीबाला त्यांना नाही तर अडचणी त्यांच्या आचारसंहिता का होत्यात आचारसंहिता मोठी असली तरी होत्यात कुठं सभा होत्या त्यांच्या त्यांच्या स्लॅपवर होत्या स्लॅबच्या खाली होत्या ग्राउंडवर आमच्या तुकडं होत नाही त्यामुळं त्या अगोदर मराठ्यांना अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी दुःखापासून समृद्धीकडे जाण्यासाठी साडेतीन मुहूर्तापैकी तो एक मुहूर्त आहे त्या दिवशी राज्यातला एकत्र येतो लय लोक तयार झालेत मारून सावध येत गाड्याला किका मारल्या बंगा बंग पाळणार आहेत फान पोट्ट्या निघणार आहे तिकडा तू नुसते माझ्या बघा आला नादच करायचा नाही त्यासाठी मग होतो नाद लागू नका तुम्ही आमच्या पाठपुन आमच्या मागण्या मान्य करा जात वाहन घरी थांबू शकत नाही हा पक्षाच्या सभेला मेळाव्याला पळण्यापेक्षा आपल्या हिताच्या आपल्या लेकराच्या आपल्या समाजाच्या आपल्या शेतकऱ्याच्या हिताच्या प्रश्नासाठी इकडे लोक एकत्र येणार येतात आणि कोणी जर दबाव आणला ना ते एक मला सांगा महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी कोणी जर म्हणला ना जाऊ नका हळूच सांगू त्याला जिल्हा परिषद असू तो पंचायत समितीला असा पाडून टाकायचा ना आमदार असो खासदार असो जाऊ नका म्हणणारा ध्यानात कोण म्हणतो जाऊन उलट त्यांनी सुद्धा इकडे यायला पाहिजे कारण हे सामाजिक मेळावा हा सगळ्या पक्षातल्यांनी सुद्धा तिकडेच यायला पाहिजे एका जागेवर नाही म्हणला ना त्याचा खूपच वाजवायचा ठोयच नाही त्याला पाटील साधारणतः बारा ऑक्टोबर नंतर आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे गेल्या तेरा महिन्यापासून तुमचं आंदोलन सुरू आहे म्हणजे आठ दिवस फक्त आता आचारसंहिता लागण्यास बाकी तेरा महिन्याचं आंदोलन तुमचं सुरू आहे आठ दिवस फक्त आचारसंहिता लावायला बाकी आठ दिवसात सरकार तुमच्या मागण्या पूर्ण करेल असं तुम्हाला वाटतं का दसऱ्याच्या नंतर आचारसंहिता लागणार आहे तुम्ही म्हणताय मी तर म्हणतो फडणवीस साहेब आचारसंहिताच लावणार मी खूप खात्रीना बोलतो ते आधी अंबलबाजूने करते त्यांना कारण एक दणका भासलाय आणि फडणवीस साहेब हुशार माणूस बघा मी टिंगल टवाळी करत नाही तो माणूस एवढा चतुर आहे त्याला चांगला माहिती आपण शंभर जण इकडची गोळा करून गणित दाखवण्यापेक्षा इकडं मराठा एकच जाते इकडं दीडशे शंभर एक गोळा करावं लागते त्यापेक्षा इथं मराठा एकच आहे आणि वन साईड आणि याला डावलून आपण जर हे गणित केले तर त्यांनी शंभर जणांचं जे गणित तयार केले ना ते हिचकटायची ताकद इकडच्या मराठी त्यांनी केले इकडून मराठी गळ्यात हात टाकला गावा गावात कितीमध्ये जाऊ दे आपल्याला एकमेकाला गरज लागते भावा भावाला आपण लहान मोठे भाऊ इचकल गणित त्याचं फडणवीस साहेबांचं त्यामुळे इथं गणित जुळू देत नसतात मराठी तेरा महिन्याचं योगदान मी तरी वाया जाऊन देत नसतो किती गणित बांधून द्या नुसतं तुम्ही यादी डिक्लेअर करून द्या जाऊ दे आता सांगू तो काल सांगितलं आणि तुम्हाला काय सांगाल मोकळ ठेवा आता माया घडी आमदार आला बर का माझी आमदार होता आणि एक चांगला युवा नेता होता टपचा आहे त्याला लय मानते फडणवीस साहेब लई आणि ते दहा वर्षापासून तिकडे ते दरबारीनं त्याला म्हणतात मी नाव नाही सांगणार त्या दरबारी म्हणतात पुढच्या वेळेस तो शंभर टक्के तोला पुढच्या वेळेस एवढ्या वेळेस का नाही याच्या मागोभार ते म्हणते दहा वर्षात मग याच्यातच गेली पुढे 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 पुढं मान्य आणि मग मराले किती दिवस राहिले म्हणे आता जाऊ द्या म्हणे तिकडं तुम्ही फक्त हे करा नुसतं इकडून हा म्हणा या बारा बराबर कार्यक्रम करू त्यामुळे फडवीस साहेब आहे फडणवीस साहेब चांगलं माहिती आहे किती जवळ असला तरी विश्वास ठेवून उपयोग नाही हा लोक टायमाला दाखी देत कारण लोकसभेला त्यांच्या व्यासपीठावर मरणाचे होते त्यांना कचका कळाल्यामुळं ते आहेत ते मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी केल्याशिवाय आचारसंहिता लावणार नाहीत कारण त्यांना मराठ्यांच्या विरोधात जाऊन सत्ता मिळवणं अवघडे हे त्या माणूस चतुरे त्या माणसाला चांगला माहिती त्यामुळे निवडणुका होणार नाहीत ते पुढे घेते आणि घेतल्या तर आम्हाला अडचण नाही आम्ही त्या लोक आमचे काही म्हणतात काही बरं का नुसते घाल त्यांची काही पाटकून डिक्लेअर करा उभा करायचे का पाडायचे नाही घणा चांगला असं काही जणाला आणि काय इतके दमदार आहेत ते म्हणजे चाल ते चाललंय ते बरोबर चाललंय योग्य निर्णय होणार आहे टायमात कारण घाई गडबड करायची नाही आपण हा आणि ते म्हणजे तयारी करायची आणि तेरा महिने काय केलं मग आपण तयारीच केली ना घरा घरात लोकच नुसते ते म्हणत काय निर्णय आला सांग रे रेकडे अंतरा पोराला गावकरी झोपून देत नाहीत ते म्हणते काय सांगितलं तिकडून सांग मला पटकून मातारे माणस का देत पारा पैसे ते म्हणजे काय काय तिकडून काय आलं निरू तेरा माहिती तयारी काय झाली फक्त यांच्या याद्या होऊ द्या यांचं सगळं होऊ द्या यांच्या एकदा याद्या केल्या का आपला इच्को वाढून द्यायचं जे असेल ते पाडायचं निवडण्याचं काय असं यांना सुचलंच नाही पाहिजे सीट माग घ्यावा का पुढे ठेवा असं ते गेम टाकते आपल्या आपण गिअर मध्ये पकडून ते किती हुशार आहेत बघू किती हुशार नसता मग मजा करा तुम्ही तुमची तुम्ही तुमच्या राजकारणात मजा करा सत्यत मजा करा आमचा आम्हाला देऊन टाका साधा आणि सोपा आपला सरळ विषय मला माझ्या समाजाला पाहिजे काय देण घेण नाही मला त्या राजकारणात आणि फडणवीस साहेब शंभर टक्के अंमलबाजवण्या करते नाही केल्यावर मग मी आकडत नसतो तेरा महिन्यापासून ते आता थोडाच त्याला काय का मग जात मोठी बघून काय सत्तान यांचं काय जात मोठी तिला मला वरण्याचं आहे अ कुठं तरी माझ्या मराठा समाजाला आत्ता वाटतय कोण लढणारा पोरग भेटलाय जातवान मराठ्यांचा पोरग आहे आता कुठं माझ्या गोरगरीब मराठ्यांना वाटायला लागले आणि त्या शब्दाची गद्दारी करू का मी समाजाशी मला महा समाज वरण्याचा आहे राज्यापासून केंद्रापर्यंत अधिकारी झाले पाहिजे आमचे पोट्टे आमच्या बी अधिकारी झाले पाहिजे अ तिकडून आज जर पारावर बसलेला असला ना पोरग इकडे अधिकारी झालं कळ आज नाही मिशा पि पाहिजे मात्र आला बाजूला दोन्ही गुण काही काही नाही मिशा काढत आमच्या त्यांनी सुद्धा वाढीला पाहिजे अशा घरात खपा खपा मात्र टाईट कपडे नाही आले पाहिजे आमच्या गरीब मराठी सांग टाईट धोतर घातलं पाहिजे त्याचं पोर लेकरू ना तो अधिकारी झालं आमच्या आजीनी बापानी नाटी साडी अशी ताईट घातली पाहिजे नोकरीला लागल्यावर तिकडे कवर फाटलेले कपडे फाटलेले चापला आमच्या अंगोर काय पाप केलं आम्ही ते स्वप्न बघतोय आम्ही राज्यापासून केंद्रापर्यंत आमचे पोर अधिकारी झाले पाहिजेत पोर अधिकारी झाल्या पाहिजेत मात्र इकडं ना तो तिकडे नवरा मात्र काच कोण मी मिशी पिळेल मला चहा टाक रे मात्र रे अ चहा आणला पाहिजे कडक जात खुश करायची मला जात खुश करायची टकाटक तक दिसली पाहिजे कुठे बी काय वाईट स्वप्न आहे काय येकाटक केले केलेत आम्ही पोर आमदार खासदार मंत्री आणि त्याचे पोरं टाकाटक मिशी नाही काहीत नाही त्याला पस्तीस हजारास गोगल घालताना चलतो कुंकड बी ते आमचे लेकर आमच्या पोहरानेच मी घालू नाही आमच्या पोरांनी काय आईश करून गाड्या घेऊन ये का मोठ्या आमची तेच प्लॅटिन मग मग गाड तुटलेला पुढे गाड तुटले ते हलदी आम्हाला नको का मोठ्या गाड्या हा तुमच्या मोठ्या गाड्या ते साहेबाच्या पोरांनी गाडी घेतल्या सांगत आम्हाला नव्वद लाखाची लँड क्रूजर घेतली लँड रिव्हर घेतली तो सांगत आम्हाला दीड कोटीच घेतली मग आपला मानणार हा आमच्या साहेबाच्या पोराची गाडी तो थोपाड फोड पाहिजे आमच्या साहेबाची गाडी काय आहे साहेब र तो तो हातात फाटलेली पिशी आणि तो असा आहे यां तो अपर्गस्त सुशिक्षित बेकार झाला दारू पेदे आपले लेकर सुधारले पाहिजेत ना आपल्याला हा दारू कोणाची यांची यांच्यात बघा कसं वाटण्या ते हाय ऐक एक मिनिट वेळ तुम्हाला यांनी वाटण्या कसे केल्या माहित का तुम्हाला ते म्हणते ते शिक्षण सम्राट आहेत ही इकडे बर का त्यांना ते कारखान सम्राट हे तिकडे मग यांनी धंदे आता यांना धंदे नाही ठुले येईनी कोणीखान टाकले कोणी शाळा टाकल्या यांना कुठं धंदे राहिले मग नवीन राजकारणात यायला मग यांनी बिहरबारचे बारचे मोठ्या कारखाने बिस्किटाचे यांचे खताचे लो यांचेत लोखंडाचे यांचेच पिण यांचे परातीचे यांचे तांब्या यांचेच गल्लासाच्या कंपन्या यांच्यात ते आम्ही कधी घ्यायचे ते कधी घ्यायला आम्ही चपलाचे यांचे आंडर पॅन्टीचे कार कारखाने यांचेच कपड्याचे यांचे कापूस आमचा हाचे धंदे यांचे पांढऱ्या दारूचे लाल दारू कि नाही आणि आम्हाला भाव नाही आमचं दूध कोठे दे का वीस रुपये तिकडे गेलं की ते एक लिटरचे चार भाग करते नुसतं मेन कापड चिटकेल त्याला पस्तीस रुपयाला पाकिट त्याचा धंदा तुमची तुमचं लगेच माग होते आमची जेवारी तुम्ही दोन हजारात घेता क्विंटल भर दोन हजारात तुम्ही तीन पिशातच करता एवढी किलो भर एवढी आमच्या तुरेला भाव नाही तेलाचे कारखाने यांची काय यांचं नाही आम्ही नुसते एकत्र घ्यायला त्यांचं या म्हणला का आम्हाला तो ऍडमिशन फुकट ह्या शाळा मराठ्याच तू इकडं हे फुकट तुला नाही एखादा म्हणला का नाही त्यालाची कंपनी एवढ्या वेळेस मराठ्या सगळ्या तीनच फुकट तुम्ही देता का आम्हाला आमचं फुकट दान घेता तुम्ही मतदान प्रत्येक आमच्या पोराचे मुर्दे पाडता मराठ्यांनी हुशार व्हा आपलं आपले पुढे जायचं बघा हे लय लांब गेले चालता चालता सांगत हे मला दोन हजार कोटीचे काम दिले कोणी म्हणतो तीन हजार आपण म्हणतो हा आमच्या साहेबां दोन हजार कोटीचे काम आणले ते तुला काय मोठे पणे साहेब आणला अर्धा त्याच्यात काढपाच्या डांबरी आत्रीने खालून हात घातला डांबरी हातावर काय मोठे पणे आपल्याला येते डुकर लोळलेले ला गहू लाल किडे लागलेले ते डाळी भुंगे आनंदाचा शिरा आता येईन आता दिवळीला ते काम धामाचे ते धंदेत असले आता दीडशे रुपये दीड हजार रुपये आले आता मारता मारल घ्या कामाल येते आपल्याला पुढं घ्यायचे आपले पैसे ते का ते काय का वावर थोडी चिखली हे आमच्यावर अन्याय आमचे लेकर सुद्धा मोठे झाले पाहिजे तळमळे आमचे ना आम्ही ते करणार तुम्ही किती आडाखे बांधा निवडणुका बांधा आम्ही गणितीच केणार जर नाही दिलं तर पण फडणवीस साहेब देते हे शंभर टक्के आम्हाला असे धन्यवाद एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट